शिवसेना युवा सेनेतर्फे दांडिया स्पर्धेच्या विजेत्यांना पारितोषिक वितरण. शिवसेना युवा सेनेच्या वतीने kolhapur जिल्ह्यातील युवक युवतींसाठी दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम राम गणेश गडकरी हॉल, पेटाळा येथे संपन्न झाला. कार्यक्रमात लोकप्रिय अभिनेत्री सोनल नाईक आणि रील स्टार प्रिया नाजरे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. दांडिया महोत्सवात विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये best dancer, best costume, best group dance, best male dancer, best female dancer आणि बेस्ट जोडी या प्रकारांचा समावेश होता. सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकाचं वितरण करण्यात आलं. हा दांडिया महोत्सव युवकांसाठी नेहमी मोफत आयोजित केला जाईल, असं युवा सेनेकडून यावेळी सांगण्यात आलं. यावेळी उपस्थित शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, महिला जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, शहर प्रमुख सुनील मोदी, विराज पाटील, स्मिता सावंत, नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे, अवधूत साळुखे, विशाल देवकुळे, कीर्तिकुमार जाधव, अक्षय गाडगे, सुमित मेळवंकी, ओंकार मंडलिक, अक्षय मोरे, ऋषिकेश जोशी, आकाश शिंदे, कृष्णा जाधव, प्रिया माने यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.